वीरोच्छवास, महासागर, गोमंतक या महाकाव्यांची निर्मिती अंदमानच्या कारागृहात लेखन साहित्य नसतानाही केली. काव्याचे सर्व प्रकार त्यांनी लीलया हाताळले. आरत्या, ओवीबद्ध काव्यरचना, भावगीते, दीर्घकाव्य, लावणी, पोवाडा, निर्यमक नृत्यही लिहिली. त्याचसोबत पराक्रमाचा इतिहास सांगणारे ग्रंथ लिहिले. सहा सोनेरी पाने, हिंदू पदपादशाही आणि अठराशे सत्तावन्नचे स्वातंत्र्य समर. हिंदुत्व म्हणजे नेमके काय याबाबतचा वैचारिक गोंधळ दूर करण्यासाठी हिंदुत्व आणि हिंदुत्वाचे पंचप्राण हे दोन ग्रंथ लिहिले. क्रांतिकार्याला प्रेरणा देणारा जोसेफ मॅझिनी हा ग्रंथ सावरकरांनी लिहिला. या ग्रंथावर ब्रिटिश सरकारने बंदी घातली होती. एकोणीसशे सेहेचाळीस मध्ये ही बंदी उठवण्यात आली. सावरकरांनी जोसेफ मॅझिनी आणि रामदास स्वामी यांच्याविषयी म्हटले आहे की जोसेफ मॅझिनी हा इटलीचा रामदास आहे, तर रामदास स्वामी म्हणजे हिंदुस्थानचा जोसेफ मॅझिनी आहे. रामदास स्वामींचा उल्लेख केलाच आहे, तर स्वामींनी जशा आरत्या रचल्या तशी सावरकरांनीही आरती रचली आहे. ती म्हणजे आपले शिवाजी महाराजांची आरती. आरती सादर करत आहे शीला फाटक. जय.